नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दोन जुलै दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला या ठिकाणी व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मला एक आनंदाची गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे, कारण की या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्ही मला या ठिकाणी साथ दिलेली आहे. काय केलेलं आहे मी, तर लक्षात घ्या, हे जे काय आपलं चॅनल आहे, एक जुलै दोन हजार वीसला आपण पाच वर्षापूर्वी हे चॅनल सुरू केलं होतं. या ठिकाणी एक जुलै दोन हजार वीसचा हा पहिला व्हिडिओ आहे. तेव्हा सुरुवातीच्या काळामध्ये खूप सारे सबस्क्रायबर नव्हते, भरपूर सारे व्ह्यूज देखील या ठिकाणी येत नव्हते, बरोबर. या ठिकाणी पाच वर्षामध्ये तुम्ही लक्षात घ्या, तीनशे पासष्ट दिवस असतात एका वर्षामध्ये, तर तीनशे पासष्ट गुणिले पाच जर केलं तर जवळपास अठराशे पंचवीस दिवस येतात. या अठराशे पंचवीस दिवसामध्ये पाच वर्षामध्ये आपण अडीच हजारापेक्षा जास्त व्हिडिओ या ठिकाणी अपलोड केलेले आहेत. एवढी मेहनत मी या चॅनलवरती घेतलेली आहे. तुम्ही या पाच वर्षामध्ये कोणत्याही दिवसाचा व्हिडिओ सर्च करायचा, तो व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती तुम्हाला भेटणार आहे. म्हणजेच याचा अर्थ काय, अठराशे पंचवीस दिवसामध्ये मी एकही दिवसाची सुट्टी घेतलेली नाही. माझ्या घरी सुख असो, दुःख असो, मी आजारी असो, आनंदात असो, कितीही मोठं काम असो, मी या माझ्या कष्टामध्ये या ठिकाणी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. सोबत सोबत मी यूट्यूब तर करतोच करतो, सोबत सोबत जॉब देखील करतो आणि माझा छोटासा एक बिझनेस आहे तो देखील रन करतो. या प्रवासामध्ये मी नेमकं काय शिकलं, मी आज तुमचे फक्त दोन मिनिट घेतो. या प्रवासामध्ये मी दोन तीन गोष्टी शिकल्या. काय, तुमचं जे काही स्वप्न असतं, तुम्ही तुमच्या स्वप्नांवरती तुमच्या श्वासापेक्षा जास्त प्रयत्न या ठिकाणी तुम्ही तुमच्या स्वप्नांवरती काम केलं पाहिजे, प्रयत्न केलं पाहिजे. आणि माझं एक वाक्य नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही तुमचे जे काही स्वप्न आहेत त्या स्वप्नासाठी तुम्ही जी काही मेहनत घेता ती थोडीशी मेहनत कमी केली तरी चालेल, परंतु दररोज केली पाहिजे. तुमच्या कामामध्ये, तुमच्या मेहनतीमध्ये तुम्ही कन्सिस्टन्सी ठेवली पाहिजे. माझ्या या सगळ्या प्रवासातून तुम्हाला मी एकच सांगतो, तुम्ही फक्त कन्सिस्टन्सी मेंटेन केली पाहिजे. माफी असावी, आज तुमचा थोडासा वेळ घेतला, परंतु चॅनलला पाच वर्ष कंप्लीट झाले आहेत, त्याच्यामुळे थोडंसं या ठिकाणी माझा एक अनुभव तुम्हाला शेअर करायचा होता. सुरू करूया व्हिडिओ. कालचा जो काही प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर लिहून घ्या. संयुक्त राष्ट्रांनी कोणते वर्ष हे आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी दोन हजार सव्वीस हे जे काही वर्ष आहे ते या ठिकाणी संयुक्त राष्ट्राने आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केलं आहे. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या. शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीमालाला योग्य किंमत मिळावी यासाठी आपल्या महाराष्ट्र सरकारने हेजिंग डेस्क कोठे स्थापन केलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी पुण्यामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने हेजिंग डेस्क या ठिकाणी स्थापन केलेला आहे. याच्याबद्दल अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, ही माहिती तुम्हाला डायरेक्ट एक्झामला विचारली जाणार. लिहून घ्या. बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय आणि ग्रामीण परिवर्तन प्रकल्पाअंतर्गत महाराष्ट्र सरकारने पुण्यामध्ये हेजिंग डेस्क फॅसिलिटी सुरू केली आहे. दुसरा पॉईंट, शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनांना योग्य किंमत मिळावी आणि त्यांचे उत्पन्न वाढावे हे हेजिंग डेस्कच्या मागचं उद्दिष्ट आहे. हेजिंग म्हणजे काय? तर हे एक जोखीम व्यवस्थापन साधन आहे जे भविष्यातील प्रतिकूल बदलांपासून वित्तीय मालमत्तेच्या मूल्यांचे संरक्षण करण्यासाठी वापरलं जातं. सुरुवातीला हे डेस्क कापूस, हळद आणि मका या पिकांना समाविष्ट करेल. नंतर आणखी वेगवेगळ्या पिकांचा याच्यामध्ये समावेश करण्याची योजना आहे. सुरुवातीला हे हिंगोली, वाशिम, सांगली, यवतमाळ, अकोला, नांदेड, अमरावती, छत्रपती संभाजीनगर आणि बीड यासारख्या प्रदेशातील आपल्या शेतकरी किंवा शेतकरी उत्पादक संघटनांवरती लक्ष केंद्रित करणार आहे. तर अशा प्रकारे हे जे काही हेजिंग डेस्क फॅसिलिटी आहे ती महाराष्ट्र सरकारने सुरू केली आहे. कुठे? तर पुण्याच्या अंतर्गत. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, भारतातील पहिले ग्रीन डेटा सेंटर कोठे स्थापन होत आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी यूपी. उत्तर प्रदेश या राज्याच्या अंतर्गत गाझियाबाद शहराच्या अंतर्गत India's first green data centre या ठिकाणी इन्स्टॉल होत आहे, स्थापन होत आहे. ठीक आहे, दोन तीन पॉईंट लिहून घ्या. दोन हजार सत्तावीस पर्यंत वीस हजार मेगावॉट अक्षय ऊर्जा निर्मितीचे या ठिकाणी उद्दिष्ट असणार आहे. आणि दुसरा पॉईंट, ग्रीन डेटा सेंटरची रचना ऊर्जा कार्यक्षम, पूर्णपणे सुरक्षित आणि भविष्यातील गरजांना अनुकूल करण्यासाठी केली जाते. ठीक आहे, जसं की तुम्हाला माहित आहे प्रथम गोष्ट आहे, तर बाकीच्या प्रथम गोष्टींवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. भारतातील पहिल्या व्यावसायिक हायड्रोजन इंधन सेल बसेस सुरू झाल्या लेह लद्दाखमध्ये. भारतातील पहिली ए आय चालित स्मार्ट ट्रॅफिक सिस्टीम कुठे सुरू झाली? तर द्वार द्वारका एक्सप्रेसवे दिल्ली एन सी आर मध्ये. भारतातील पहिली ए आय आधारित आपत्ती चेतावणी प्रणाली कवचम केरळमध्ये. मिझोरम हे भारतातील पहिले पूर्णपणे साक्षर राज्य बनलं. तमिळनाडूने मुदुमलाई व्याघ्र प्रकल्पामध्ये भारतातील पहिले माहूत गावाचे उद्घाटन केले. भारतातील पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा ठरली आहे दिल्ली. भारतातील पहिला कचरा ते वन्यजीव उद्यान आहे नोएडामध्ये. ज्येष्ठ नागरिक आयोग स्थापन करणारे पहिलं राज्य केरळ ठरलं आणि भारतातील पहिली ई कचरा इको पार्क देखील या ठिकाणी दिल्लीमध्ये आहे. या ठिकाणी काल रात्री सात वाजता आपली सहा महिन्याची पी डी एफ लॉन्च झालेली आहे. या ठिकाणी तुम्हाला काहीच करायचं नाही, हा माझा मोबाईल नंबर आहे, शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या मोबाईल नंबरला तुम्हाला हाय म्हणून मेसेज टाका, मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो. या पी डी एफची किंमत नव्याण्णव रुपये आहे. पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपला, किंवा आत्ता तुमच्या मोबाईलमधून फोनपे गुगल पे ओपन करा, हा क्यू आर कोड स्कॅन करा, नव्याण्णव रुपयाचं पेमेंट करा आणि या माझ्या व्हॉट्सअप नंबरला या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये पी डी एफ प्रोव्हाइड केली जाईल. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणती संस्था के सिक्स हायपरसॉनिक पाणबुडी प्रक्षेपित बॅलिस्टिक क्षेपणास्त्र विकसित करत आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, डी आर डी ओ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर डी आर डी ओ ही जी काही संस्था आहे के सिक्स हायपरसॉनिक पाणबुडी प्रक्षेपित बॅलिस्टिक क्षेपणास्त्र विकसित करत आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. उद्देश काय असणार आहे याच्या मागचा? तर धोरणात्मक प्रतिबंधकता आणि नौदल शक्ती मजबूत करणे हा याच्या मागचा एकमेव उद्देश आहे. दुसरा पॉईंट, हे हैदराबाद येथील डी आर डी ओच्या संघटनेच्या प्रगत नौदल प्रणाली प्रयोगशाळेद्वारे विकसित केले जात आहे. कोण विकसित करत आहे? D R D O. D for development, D for defence research and development organisation असा याचा फुल फॉर्म आहे. संरक्षण संशोधन आणि विकास संस्था मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली एकोणीसशे अठ्ठावन्नला. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष आहेत डॉक्टर समीर व्ही कामत आणि हे जे काही डी आर डी ओ आहे याला जबाबदार मंत्रालय आहे संरक्षण मंत्रालय. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. दोन हजार चोवीस मध्ये सर्वोत्कृष्ट कादंबरीसाठी केरळ साहित्य अकादमी पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जी आर इंदुगोपन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जी आर इंदुगोपन असं त्यांचं नाव आहे. आनो या कादंबरीसाठी त्यांना या ठिकाणी हा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, शंभर टक्के विचारला जाणार. महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्य सचिव म्हणजेच chief secretary of Maharashtra state म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, राजेश कुमार असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? राजेश कुमार असं त्यांचं नाव आहे. महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्य सचिव म्हणून यांची नियुक्ती झालेली आहे. ठीक आहे, प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर आपण काय करूया लगेच या ठिकाणी जे काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या नवीन लेटेस्ट या ठिकाणी नियुक्त्या झाल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे नवीन अध्यक्ष बनलेत एस महेंद्रदेव. संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक पर्यटन संघटनेच्या पहिल्या महिला सरचिटणीस बनल्यात शेखा नसेर अल नोवेस. त्यानंतर ब्रिटनमधील गुप्तचर संस्था एम आय सिक्सचे प्रमुख बनलेत ब्लेज मेट्रेवेली. आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्सचे अध्यक्ष बनलेत भूपेंद्र यादव. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष बनलेत किस्ट्री कोवेंट्री. महाराष्ट्र राज्याचे नवीन मुख्य सचिव बनलेत राजेश कुमार.
मोदींचे नवीन प्रधान सचिव बनलेत शक्तिकांत दास. भारतातील पहिल्या महिला कायदा सचिव बनल्यात अंजू राठी राणा. अनुसंधान राष्ट्रीय संशोधन प्रतिष्ठानचे सीईओ बनले डॉक्टर शिवकुमार कल्याणरमन. भारताचे नवीन अर्थ सचिव बनलेत अजय सेठ आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्य माहिती आयुक्त बनलेत राहुल पांडेजी. पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक क्रीडा पत्रकार दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आजच्याच दिवशी दोन जुलैला आपण दरवर्षी या ठिकाणी जागतिक क्रीडा पत्रकार दिवस म्हणून साजरा करतो. या वर्षीची थीम आहे, लिहून घ्या, championing fair play reporting with integrity and impact अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी. पुढचा प्रश्न, बोनालू महोत्सव दोन हजार पंचवीस कोणत्या राज्यामध्ये या ठिकाणी साजरा केला जात असतो? तर पर्याय क्रमांक बी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तेलंगणा राज्याच्या अंतर्गत बोनालू महोत्सव या ठिकाणी आयोजित केला जातो. हा वार्षिक उत्सव आहे. हैदराबाद, सिकंदराबाद आणि तेलंगणा राज्यातील इतर वेगवेगळ्या भागामध्ये साजरा केला जात असतो. तेलंगणा स्थापना झाली दोन जून दोन हजार चौदाला. मुख्यमंत्री आहेत रेवंत रेड्डी, राज्यपाल आहेत जिष्णुदेव वर्मा, राजधानी आहे हैदराबाद. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मृगवाणी आणि महावीर हरिणा आणि दोन महत्वाचे धरण आहेत सिंगूर आणि पोचरम. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. जी एस एल येथील, जी एस एल म्हणजे काय, गोवा शिपयार्ड लिमिटेड या ठिकाणच्या आठ एफ पी व्ही प्रकल्पाअंतर्गत भारतीय तटरक्षक दलामध्ये समाविष्ट केलेल्या पहिल्या जलद पेट्रोल जहाजाचे नाव काय आहे? या ठिकाणी आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अदम्या असं या ठिकाणी पहिल्या जलद पेट्रोल जहाजाचे नाव आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. दोन हजार पंचवीस मध्ये अंडर ट्वेंटी थ्री आणि अंडर सेव्हन्टीन आशियाई कुस्ती स्पर्धा कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेल्या होत्या? तर पर्याय क्रमांक डी व्हिएतनाम या ठिकाणी आयोजित करण्यात आल्या होत्या, ज्याच्यामध्ये आपल्या पारा भारताने एकूण पस्तीस पदके जिंकलेली आहेत, ज्याच्यामध्ये अठरा सुवर्ण पदके आहेत, दहा रौप्य पदक आहेत आणि सात कांस्य पदक आहेत. पुढचा प्रश्न, पहिला हॉकी इंडिया मास्टर्स कप कोठे आयोजित करण्यात आला होता? तर पर्याय क्रमांक सी तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी पहिला हॉकी इंडिया मास्टर्स कप आयोजित करण्यात आला होता. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. हॉकी इंडिया मास्टर कप दोन हजार पंचवीसचा पहिला हंगाम तमिळनाडूमधील चेन्नई या ठिकाणी झाला. ओडिसा हॉकी असोसिएशनने महिलांचे विजेतेपद जिंकले, तर तमिळनाडू हॉकी युनिटने पुरुषांचे विजेतेपद जिंकले आहे. मास्टर कप चाळीस वर्षावरील पुरुष खेळाडू आणि पस्तीस वर्षावरील महिला खेळाडूंसाठी खुला आहे. पुढचा प्रश्न, चार्ल्स टायर विट पुरस्कारांमध्ये कोणत्या पुरस्काराला दोन हजार पंचवीस sports performance book of the year हा पुरस्कार मिळालेला आहे? तर पर्याय क्रमांक बी ट्रेल्स अँड ट्रिब्युलेशन, बरोबर, या या ठिकाणी पुस्तकाला दोन हजार पंचवीस sports performance book of the year म्हणून या ठिकाणी सन्मानित करण्यात आला आहे. शेवटचा प्रश्न, अठ्ठावीस जून रोजी कोणत्या माजी भारतीय पंतप्रधानांची जयंती साजरी करण्यात आलेली आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पी व्ही नरसिंह राव असं त्यांचं नाव आहे. पी व्ही नरसिंह राव कोण होते? भारताचे नववे पंतप्रधान होते एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव दरम्यान. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री पण होते एकोणीसशे एकाहत्तर ते त्र्याहत्तर दरम्यान. आणि पी व्ही नरसिंह राव यांच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर एकोणीसशे एकवीसचा जन्म होता, दोन हजार चारचं त्यांचं या ठिकाणी निधन झालेलं आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, संशोधन आणि विश्लेषण शाखाचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? राजेश कुमार, अशोक गुप्ता, पराग जैन की रवी सिन्हा? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, सी ए दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि एस बी आय स्थापना दिवस. दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये पाच जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर?